जय जिजाऊ. मी Sada patil Puyed, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष नांदेड. उद्या दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता नांदेड येथील शासकीय विश्रामगृह येथे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडची जिल्हा आढावा बैठक व पद पुनर्गठनाची बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीसाठी नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण पदाधिकाऱ्यांना, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडवर प्रेम करणाऱ्या मावळ्यांना, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या सदस्यांना माझे आव्हान आहे की उद्या जास्तीत जास्त संख्येने त्या मीटिंगला यावे. त्या मीटिंगसाठी आपल्या स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे सर्वे सर्वा संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमचे प्रेरणास्थान माधवराव पाटील देवसरकर साहेब उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या पुढील ध्येय धोरणे व शेतकऱ्या शेतकरी आता हवालदिल झालेला आहे, शेतकऱ्यावर अतिशय मोठं संकट ओढावलेलं आहे, त्या संकटाचे सुद्धा त्या बैठकीमध्ये आपल्याला पुढील भूमिका ठरवायची आहे आणि स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे ध्येय धोरण ठरवायचे आहेत आणि पुढील पद पुनर्गठनाची सुद्धा बैठक होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने आणि मोठ्या संख्येने मावळ्यांनी यावी हीच या ठिकाणावरून मी विनंती करतो.
सदाची स्वराज्य हे राजकीय संघटना आहे, तर इकडे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड ही तुमची सामाजिक संघटना आहे. या दोन्ही अनुषंगानं येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं आपण समतोल कशा पद्धतीनं साधणार आहात?
निश्चितच आपल्याला सुद्धा माहित आहे, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड गेल्या दहा वर्षापासून ज्वलंत ज्वलंत प्रश्नांना सामोरे घेऊन रस्त्यावरची लढाई असो किंवा मग कायदेशीर लढाई असो, या लढाईसाठी सामोरी गेलेली आहे. त्याच अनुषंगाने आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज युवराज छत्रपती संभाजीराजे आमचे मार्गदर्शक प्रेरणास्थान यांनी स्वराज्य पक्ष म्हणून आम्हाला एक पर्याय दिला होता आणि तो पर्याय सुद्धा आम्हाला आणखी आम्ही त्या स्वराज्य स्वराज्याच्या भूमिकेशी ठाम आहोत. आणि येणारी स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नगरपालिका असतील, नगर परिषदा असतील, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आम्ही स्वराज्य पक्ष घेऊनच सामोरं जाणार आहोत आणि स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड ही ज्वलंत सामाजिक संघटना म्हणून आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत आणि स्वराज्य हा पक्ष म्हणून आम्ही पुढे जाणार आहोत. निश्चितच येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये घराणेशाहीला घाम फोडण्याचं काम सुद्धा स्वराज्याच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये.